मित्रांनो नमस्कार, निघालोय बघा लग्नाला. तुम्हाला सांगतो काय करायचं आहे, गाडी नाही आपली, गाडी लागली नेमकी लग्नाच्या मुहूर्तावर आपल्या वेळ आली. आता पोरं गेली चालत, पूनम ही चालत गेली ती. जावा म्हणलं चलते घरी, तर वाहनं असतेली, तिथं बिन वाहनं नाही. ती लवकर गेली, आठलाच हळदी होत्या, उठायला सात वाजले रात्री नाचल्यामुळं ती गेली लवकर उठून.
सात वाजणार की नाही, संसाराची काळजी नाही, संसाराची काळजी नाही. ती बुलेटची चावी द्या मला, गाडी व्हायचंय.
तुला मी तुला तुला मी येडी जाईल का मग?
ती बुलेटची चावी द्या. का बरं द्या म्हणजे?
तू माझं टकोर खाऊ नको सकाळ सकाळचं.
नाही नाही नाही, मला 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 माझी मला बुलेट चावी द्या.
तू तुला बुलेट चालवायची का?
हा, मला येते चालवायला, शिकणार आहे मी आता.
उगा डोकं खाऊ नको.
हम्म.
शिकणार आहे तू.
शिकून मी मरली तर मरली.
तू ये नाही, तू उगा टकोर खाऊ नको माझं.
हा हा, टकुरा काय नाही, ती माझी माझी चावी द्या.
कशा कुणाच्या चावी?
माझी चा बुलेटची चावी.
चावी माझी आहे.
हा, चावी असो काय करू मग? मग मला घेऊन चला.
काय माझी? कोणाला?
मला
नाही नाही, माझी बायका पोर फोडायची ना.
बायका पुढे जाऊ दे की चालत मग मरते रे काय चालल्यावर थोडं.
हा हा, तू ये तुझ्या तुझ्या नवऱ्या संग.
नाही नाही नाही, नवरी संग ही गाडी जा की मग.
हा, कुणाला?
ती गाडी बघ तुटके पुटके तसल्या गाडी येऊ का आम्ही?
तू तुटकी कशी असती?
हा नाही नाही, ह्या दोघं बी गाडी ह्या येतो.
हा, तू येऊच नको, तू तू वरडात जा तिकडं, चालत जा.
नाही नाही, मी वरडच बी जात.
नाही चालत जा.
हा चालत जायला एवढ्या लांब जाऊ काय?
हा मग माझं काय कसं नडलं या?
तुम्ही जावा चालत. हा, माझं काय नडलंय मग?
उगं टकोर खाऊ नकोस.
मग टकुर का माझी बी चावी द्या.
सर लवकर, सर लवकर.
मी देतच नाही. हम्म, मी इथनं काढतच नाही
मी एक पाच मिनिटात जाणार.
मी.
तू किती बी आलो.
हा, तुम्ही पाच मिनिटात जावा. हा, तुम्ही किती बी जावा आणि नसू दे माझ्या अंगूर.
अगं तुझ्या अजून आंघोळ नाही. हा बारा तर.
हा, मला जनावर जित्रा माझं हाय की तुमच्याकडे काय उठायचं पळायचं काय?
हा का का करते? सकाळ धरण कोपऱ्यात बसली आहे.
हा अय कोब्यात बसली श- कुणी माझ्या बापानं काढलं काय दूध?
हा माग शेड मध्ये जाऊन नुसती बसली आहे, बघत नाही मी इथनं.
हा दूध काढलं तुम्ही उठताय फिरत पाहताय लगेचच.
हा लागली सांगाय दूध काढणारी ना.
मग विचारा बरं भावाला.
वय वय काढलं की मी बघत होती की.
हा म्या काढलंय बादरलीनं.
वय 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 शेड मध्ये बसली होती तिथं.
वय शेड मध्ये बसली होती.
मला कळत नाही बी.
हम्म, तो तुमच्यासारखी एवढी इडी आहे मी शेड मध्ये बसायला.
हा हा बस बोंबलत काहीतरी कालवा करतो.
हा, मी मी बुलेटच जाऊन देत नाही. हा, काय करायचं करा.
जात कशी नाही, मी एका ठोक्यात तुला आउट करीन.
हा, मी बी एका ठोक्यात तुमचं नाक फोडील.
हा हा,
हा, मी आता कोणाची ही राखत नाही.
तू कधी राहिली आहेस?
हा, मी नाही तरी.
तुला तुझ्या आई बापा शिकाय ना.
हा, मा- अय, माझ्या आई बापाचं नाव काढायचं नाही आधी सांगितलंय मी.
हा त्यामुळेच तुझी उडी हाणते टना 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 टना.
हं. वय वय वय, तुम्ही बी टनाटना उड्या मारत असाल तुमचा भाऊ नाही कोण म्हणून.
हा हा,
मी कुठल्याच भावाला भेट नाही, कुणालाच भेट नाही. हं. मी हं.
हात ठेवाय हात ठेवाय सुद्धा ही नाही तुझी.
तुमचीच हा माझ्यापाशी लायकी नाही. जावा बस तुम्ही बोंबलत, मी बी हालत नाही.
हा बस बोंबलत तशीच. नाही हरलं तर बा
चावी द्या फक्त गाडीची. नाही फोडील दगडानं, दगडान फोडील, दगडान फोडील.
मी हा फोड तुझ्या तुझ्या दमा तर फोड. जशी तू बुलेटवर दगड हाणशील का तसं तुला एका ठोक्यात तुझं हीच करतो.
हं.
तू या अशी अशी कशी समजू नकोस माणसासनी.
हा एक हा. मला बी कसं समजू नका.
हा
मी बुलेट सगळं तुमचा पाय मोडाय बसली, एवढी इडी आहे मी.
हा वय वय बोलण्यातच दम आहे तुझ्या.
हम्म.
तुझ्या तुझ्या करणं नाही काय.
हा, तुमच्या बोलण्यात बाई हाना बर लावा बर माझ्या अंगाला हात.
ईर शिवपाट्यात घर बांधून दावलं. हा हा येणार आडवी येणार मग का झालं?
हा, घराला बघा की बघा घर नुसतं. हा होय होय, आडवं येणार आहे म्हणून तर बायको दररोज पुसते त्याला.
हात हात पाय बांध. हा मग हा तू पुस तू तू पुसते हा तू पुस तू पुसतीस बी.
हा फिरते गावा ह्याचं गाव त्या माझं गाव करून. हा नाही, माझी काय पुसायची गरज आहे?
हा मग हा मग आ- आम्ही बोंबल आम्ही बोंबलत फिरो, तुला काय करायचं आहे?
माझी काय पुसायची गरज आहे काय? मला काय बटकन ठेवली आहे काय पुसायला? मी बोंबलं तर फिरताय की मग.
बोंबलत फिरो, तुला काय करायचं त्यानं?
हं. आणि मी जा मी सोडतच नाही पण.
हा तू आमचा भाग घ्यायचा नाही.
हा, मी बी तुमचा भाग घेताय, तुम्ही माझा भाग घेऊ नका.
हा आमचा भाग अजिबात घ्यायचा नाही.
हं. नाही घेत मी.
उद्या ज्याला नाही जर घराला कुलप आणून बसना, आईला म्हणेल ती नाव ठेवू आपलं.
हम्म. होय, तुमचं आधीच निलेश नाव आहे, आता का ठेवू?
बघ तू हजार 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 रुपये जाऊ दे कुलपाला, पण कुलप दंड या दंड आणून टाकतो तुला नाही.
हम्म. दांड्या आणा नाही तर लोकांना आणून लावा, मला काय घेणं देणं नाही.
तू तू ज्या घरात राहते का त्या घराला सुद्धा कुलूप लावतो ना बघ.
हम्म. होय.
हा, तू बघ नुसतं तुझी कोण यायची ती एवढी बघ तू.
आ, तुमचे बी काय यायचे, किती यायचे तेवढी येऊ द्या.
हा मी एकटाच बास.
आ, मी बी एकटीच बस तुम्हाला.
हा हा बर बर उद्या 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 कुलपच बसवणार.
हा, मी बी आई बाप बोलवत नाही. हा, बसवा की बसवा, मला बघायचं आहे.
हा बघ तू, तुला बघ कुठं आहे सांगतो शेडमध्येच.
शेड मध्ये राहील नाहीतर बंगल्यात राहील.
हा तुझी या घरात तुझी घरात लायाची कुवत नाही या घरात.
हं. हं.
तू आर एवढं काडी मलाच कष्ट केलं नाहीस तू.
हं, ना का बरं करू, का बरं करू मी?
हा का मग तुझी घरात राहायची लायकीच नाही.
आ, तुमच्या लायकी आहे का घरात आहे?
हा मग नऊ लाख गाठल्या तर नऊ लाख गाठलं.
आ, माझा कट्टा फोडला, असली फरशी भरली.
हा नऊ लाख नऊ लाख गाठल्या तर पट्ट्यानं.
आ होय, नऊ लाख रुपये घातलं, नऊ लाखात बंगला झाला असता साला पचा कसला.
हा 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 काय का मला बांग बांगलाच बांधायचा नाही.
आ आणि आम्ही असलेलं काय केलं या पत्र बांधून?
मग पट्ट्या पट्ट्या सेपरेट बांगला बांधणार.
आ होय, सेपरेट बांधणार, भावाच्या हिमतीवर सेपरेट बांधणार, माझ्या म्हणून नाचणार.
हा ते पण कसा एका एका वर्ष एका महिन्या दीड महिन्यात कसं घर उभा केलं का तसं पट्ट्या एका वर्षात बंगला.
हा. होय,
हा टू बी एच के ए टू बी एच के पंचवीस लाखाचा बंगला बांधतो पट्ट्याला.
बोलायचं नुसतं उचलून उचलून. हा. अहो, माझ्या जीवावर बांधणार तुम्ही, माझ्या जीवावर.
हा पट्ट्याला कमी हा तर तू कष्ट करतेस, तू कष्ट करतेस.
हा, माझ्या माझंच पैसे तुम्ही घेतले नाही.
हा तू तू तुझं कशाचं?
जनावर एकटाय, शर्ट करणं एकटाय, माझंच फेडताय.
हा होय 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 शर्ट शर्ट करता बंगला होतो ग.
हा मग काय, मग कशा बंगलाय नाही एकत्र जर पैसे आपल्याला काढताय का आता हळूहळू?
हा चांगला. अग पट्ट्याची इस्टेटच तेवढी आहे.
हा होय, इस्टेट डोंबल्याची इस्टेट आहे या.
हा नाद नाद करू नको.
हा, नाद कर नको.
हा तू नाद माझा करू नको.
माणसं एकूण काही करत नाही ते लोकांचं घ्यावा तेव्हा म्हणा मी कमावलं.
हा खर सर
तुम्ही स्वतःच एकणार बंगला बांधणार. बाजूला हो. मी येडे एवढी वी बसून द्यायला इथं बसून देत नाही मी.
तू टकोर खाऊ नको, अजिबात देत नाही.
हा, तिच्या विद्या मी बुलेट पाडेल पण हे तुम्ही बाजरीन बसूनच देत नाही.
हा बुलेट जर तो पाडली ना तुला एका ठोक्यात तू आउट.
हा हा, मी एका टोक्यात तुम्ही तुम्हाला मी तर बुलेटच्या खालीच घालणार मग.
हा तू बघ, तू माझं टकोर मी जोपर्यंत संयम माणूस आहे तो मला कालवा करू लागलो ग, माझं माझं टकोर खाऊ नको ग.
हा, मी बी संयमाचा आहे. हा, टकुरा खाणार जावा चालत, आल्या रस्त्याने जावा चालत, जावा जावा चालत जावा की मग.
बर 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 चालत जातोय कसं जातोय बघतो की. बर बघ तू, तू बघ नुसती, तू बघ तू बघ नुसती,
बघतेच आहे की मग मी बी. हा जावा चालत मग उभं करायला माझ्या बुलेट पशी.
तू टकोर खाऊ नकोस. तिला काढ, तिला वळून काढ, मला बजावते बुलेट घेऊन.
हा, मी जातच नाही. हा, बुलेट तुमचे आवा, तुमच्या नावावर आहे का बुलेट?
आंघोळ केली का? तिला काढ पडणारी.
तुमच्या नावावर का बुलेट?
भाव भाव काय मी काय एकच आहे.
हा, एकच आहे.
हा तिला काढ साईडला, तिला काढ तिकडे, ने तिकडे, ने तिकडे वडत, ने तिकडे वडत.
होय होय.
अजिबात हल देऊ नको तिला, तिला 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 अजिबात हल देऊ नको, तिला अजिबात हल देऊ नको, अजिबात अजिबात तिला हल देऊ नको. ए अजिबात हल देऊ नको तिला, तिला कसलंच अजिबात कसलाच अजिबात हल देऊ नको. हा कसलाच.
कसलंच अजिबात हलू देऊ नको, अजिबात हलू देऊ नको, हा अजिबात हलू देऊ नको. हा बस बोंबलत म्हणावं आता, काय बोंबला जायची बोंबल म्हणावं, काय बोंबला जायची बोंबल होती, बसली बोंबलत आता. तिला काय वाटतं माझं सगळं दुसऱ्याने म्हणजे हेच नाही या. पैसा देऊन घेऊन कष्ट करून दमली आली, आई बापा शिकीवर आपली आई ती बसून खाती या, मुद्दाम तसं करते ना. माझी पोरं बिरं चालत गेली सगळी, ह्या रस्त्याने चालत गेली ती, लेकरं सोडा ना ग गावापर्यंत, वराडा पिन गेलं हलवून. काय सांगायचं आहे मामाला बोलवलंय आता सांगोलवरनं येतो म्हणले तर ते बिन जाणार लग्न. मी जाता जाता पोरं ही गाडीत न्या म्हणलं या. काय सांगायचं, आपली गाडी असती म्हणजे आपण कशाला लोकांना जातीच काय वेळ आली असती, नेली काय करायचं. बघा ही तळ आहे आपल्या घराकडचं तळ आहे बघा, कसं दिसतंय सगळं पाणीच. बिचारी राव प्रत्येक गोष्टीला आडवी येते, चांगल्या गोष्टीत पण आडवी येते आणि सगळंच. दोघाची पोरं हे पुढे निघाली तुम्हाला सांगतो, चालत निघाली धावतो नाही. तिथं लग्न आहे, चुलत्याच घर आहे बघा, बघा ही चुलत्याच घर आहे बघा, ही पोरं चालत चालली. का बिचारी धिंगाणा करायला, बिचारी बुलेटला हातच लावू दिना, बुलेटला हातच लावू दिना झाली चावी गे.
आव गेलं वराड हे सगळं मोर घरातल्यानी बसायचं म्हणल्यावर काय चिडतेल नाही तर काय करतील ती?
मग आता काय करायचं,
भाऊजी ती भेटायला नाही तर घरातली समध्यांनी बसायचं घरात, ती बी बसायची तर आपण बसायचं.
मग आता काय करायचं घरातली, मग आता काय करायचं, इलाज नाही त्याला. उरकणार रा, रात्री ना
आपल्यावर रागाला त्यांच्यावर येत नाही ती भाऊजी उताईवर कोण.
राती नाचा गेलो नसतो मग होत होतो मापात, राती नाचा गेल्यामुळे सगळं राडा झाला.
ए बसाय बापू चाल,
ए बस बापू चल ये,
सारा लेकरांचं आवरायचं घेऊन यायचं. इथं नाही ते कोण भाऊजी आलं तर माघारी खोलायला लागले ते.
लय अवघड टकरून बसले. आता कशाने येताय तुम्ही, काय अवघड झालं या?
वराड हाय गावात, राज टेलर तिथं उभं राहिले.
हाय का गा
हाय गावात तिथं थांबायला हवा. ये पोरण
आली ना मामाची गाडी ना,
आ
आबाल तेवढं चालणं होईना.
मामा आला का?
हा हल्ले जात ना.